खरं म्हणजे फक्त बोलायचं नाही, काम करून दाखवायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी 1500 रुपये म्हणजे काय मोठी गोष्ट नाही. 1500 रुपये सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणींसाठी एक मदत होती, त्यांच्या कुटुंबासाठी काही घ्यायचं आहे, काही खरेदी करायचं आहे तर हक्काचे पैसे त्यांच्या खात्यात जमा होऊ लागले. आज लाडक्या बहिणींच्या हक्काचे पैसे, स्वतःच्या सहीने काढण्याचे पैसे या सरकारने देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता आमचे लाडके भाऊ पण लाडक्या बहिणींचा घरामध्ये माझ्या लाडक्या बहिणीचा मान सन्मान वाढला आणि म्हणून हे त्यांचा सन्मान वाढवण्याचं काम, त्यांना आत्मनिर्भर करण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलं. आणि म्हणूनच सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांना काय कळणार, काय कळणार 1500 रुपये. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी आमचा जन्म झालेला आहे, हे मात्र या ठिकाणी मी सांगतो. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींची ओवाळणी बंद होणार नाही, बिलकुल बंद होणार नाही, त्यांच्यावर अन्याय होणार नाही. हा eknath shinde तुमचा लाडका भाऊ, ही ओळख मी जेव्हा पद येतात, पद जातात, पुन्हा येतात, पद वर खाली होतात, परंतु या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून जी मला ओळख मिळाली ती सगळ्यात मोठी आहे, सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून तुम्ही माझ्या मनगटावर राख्या बांधल्या हातावर, आणि म्हणून त्यामुळे हा eknath shinde या बहिणींच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील ही ग्वाही मी या ठिकाणी देतो. काल परवा या ठिकाणी आमची एक लाडकी बहीण नीलमताई गोरे दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये व्यासपीठावरून एक वाक्य बोलले. आता ते व्यासपीठ बरोबर होतं की चुकीचं होतं हा भाग वेगळा आहे, परंतु ते काही जणांना एवढं झोंबलं, एवढं झोंबलं की चांगल्या मिरच्या लागल्या. आणि हा eknath shinde त्यांना पुरून उरला होता. आता गोरेंनी बाहेर काढले त्यांचे काळे धंदे, त्यामुळे मिरची लागली. हे का आता, हे आता बोलल्यात का त्या? यापूर्वी देखील अनेक लोक बोलले, जेव्हा आम्ही उठाव केला त्यावेळेस रोज आम्हाला शिव्या शाप आरोप देणारे लोक, आम्ही कधी आरोपाला आरोपाने उत्तर दिलं नाही.
कामातून उत्तर दिलं. मी नेहमी सांगायचो, तुम्ही किती शिव्या द्या, किती आरोप करा, पण हा eknath shinde तुम्हाला कामातून उत्तर देईल, कामातून उत्तर देईल. आणि आम्ही म्हणून या महाराष्ट्रामध्ये हा तुमचा eknath shinde, आपलं महायुती सरकार लोकप्रिय ठरलं. पण जेव्हापासून यांची खुर्ची गेली तेव्हापासून यांना लागली मिरची. ते काय पोट काय दुखतंय, पोटात कुणी प्रधानमंत्र्यांनी काम चांगलं केलं, अमित शाह साहेबांनी चांगलं काम केलं. बाळासाहेबांचं स्वप्न अयोध्येत राम मंदिर बांधण्याचं होतं, काश्मीरमध्ये 370 कलम हटवण्याचं होतं. कुणी स्वप्न पूर्ण केलं? या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी अयोध्येमध्ये राम मंदिर बांधलं आणि काश्मीर मधलं 370 कलम मोदीजींच्या नेतृत्वाखाली अमित भाईंनी, अमित शाह साहेबांनी रद्द केलं. मग बाळासाहेबांचं ज्यांनी स्वप्न साकार केलं त्यांना रोज सकाळ संध्याकाळ त्यांचा उद्धार करता, आरोप करता, त्यांच्यावर वाटेल ते बोलता. परंतु ही देशातली, महाराष्ट्रातली जनता हे चांगलं त्यांना ठाऊक आहे की खऱ्या अर्थाने हा देश पुढे नेण्याचं काम आदरणीय मोदी साहेब करतात. देशाचं अर्थव्यवस्था 11व्या नंबरवर होती, ती 5व्या नंबरवर आणण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. या चित्राताई, या ladki bahin एक आली दुसरी. आणि म्हणून देशाची अर्थव्यवस्था 5व्यावरून 3ऱ्यावर आणण्याचं काम आता या ठिकाणी करताय. पण अनेक लोक बोलले, राज ठाकरे साहेब बोलले यांना खोके नाही कंटेनर लागतात, राणे साहेब बोलले, रामदास भाई बोलले, नितेश राणे बोलले, हे काही नवीन नाही. पण नीलम ताईच्या मागे एवढे लागले, एवढे लागले, एवढे मिरच्या लागल्या, पण नीलम ताईला देखील एक माझी लाड बहीण, तिला एवढ्या खालच्या दर्जावर जाऊन बोलणं, आरोप करणं त्यांना शोभत नाही. अरे दूध का दूध खरं बोललं की जे खरं बोलल्यानंतर कसं मनाला बोचतं, खरं बोलल्या त्या. आणि काय बोलल्या खोटं, ते काय देना बँकच आहे, इकडं देना बँक आहे, दोन्ही हाताने आम्ही आतापर्यंत दिलं आणि समोर लेना बँक आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, जे बोलल्या ते कटू सत्य आहे.
परंतु जाऊ द्या, त्याच्यामध्ये मला जायचं नाही. परंतु एका भगिनीला जी नीलमताई गोरे कुठेही राज्यामध्ये महिलावर अत्याचार होऊ द्या, काही दुर्घटना घडू द्या, पहिली धावून जायची. तेव्हा नीलमताई चांगल्या होत्या. आता देखील या ठिकाणी शक्ती विधेयकामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. त्याचबरोबर आता होणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनात महिला सक्षमीकरणाचं त्यांनी चर्चा मागितली. महिलांना अधिक सक्षम करणं, महिलांना अधिक ताकद देणं, यासाठी देखील नीलमताई काम करतायत. आणि हेच पोटदुखी आहे. जे चांगलं काम करेल त्याचा निषेध कसा करायचा, त्याला बदनाम कसं करायचं, ही पोटदुखी आहे. पोटदुखी थांबत नाही याचं कारण ते डॉक्टर कडून औषध घेत नाहीत, ते कंपाऊंडर कडून औषध घेतात. आणि म्हणून मुरजीभाई, मुरजी काका, तू इकडं बोलल्याप्रमाणे 25,000 निवडून आलाय. आता तुमची जबाबदारी आहे. मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या विधानसभा जिंकली आपण, आता आपल्याला महापालिका जिंकायची आहे. मुंबई महापालिका ज्यांनी eknath shinde जेव्हा नाले सफाईचं काम बघायला गेला, ते म्हणाले eknath shinde रस्ता जेव्हा आपण डीप क्लीन ड्राईव्ह सुरू केलं, रस्ते स्वच्छ करणं, माती काढणं आणि पाण्याने धुणं, ब्रिटिश काळात कधीतरी कोणी कोणी बघितले धुताना, परंतु हा eknath shinde मुख्यमंत्री झाल्यानंतर ते काम सुरू झालं. म्हणाले हे काय मुख्यमंत्र्याचं काम असतं, मग काय मुख्यमंत्र्याचं घरी बसायचं काम असतं? हा eknath shinde रस्त्यावरचा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून तुम्ही तर तिजोरी धुतली, तिजोरी साफ केली, आम्ही तर रस्ते धुतोय, रस्ते साफ करतोय. अरे मुंबईतली जनता जी आहे ही कामाला महत्व देणार आहे, काम करणाऱ्याच्या मागे उभी राहणार आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, मी मगाशी सांगितलं का का पोटदुखी, का शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये. गावी गेलो की म्हणाले हेलिकॉप्टरने जाऊन शेती करतो, मग काय गाडीने जाऊ? अरे मुख्यमंत्र्याचे 10 तास गेले तर मी सह्या माझ्या 10,000 सह्या होतील. मी आपल्याला सांगतो, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त सह्या करणारा हा तुमचा eknath shinde आहे.
अडीच वर्षात त्यांनी 2.5 कोटी मुख्यमंत्री सहायता निधीत दिले. या eknath shindeने 460 कोटी रुपये दिले अडीच वर्षात, 460 कोटी. जेव्हा माझ्याकडे मुख्यमंत्री सहायता निधीचा पत्र आला लगेच मी सही करतो. आजही मुख्यमंत्री सहायता निधीमधून मुख्यमंत्री देवेंद्रजी धडाधड पैसे देत आहेत. काय हे पैसे कुणाचे आहेत? सर्वसामान्य लोकांचे जीव वाचवण्यासाठी.
लाडक्या बहिणीसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती, कारण eknath shinde हे उपमुख्यमंत्री असताना त्यांनी जे वादे आहेत ते पूर्ण करण्याचे सर्व नियोजन या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहेत. आणि लवकरच लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो सुद्धा त्यांना वाढवून मिळणार आहे. त्यासंबंधीचे अपडेट देखील लवकरच कळवण्यात येणार आहे, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मे महिन्याचा हप्ता हा जमा झालेला आहे आणि जून महिन्याचा हप्ता देखील लवकरात लवकर जमा व्हावा यासाठी जे GR आहे ते सुद्धा प्रसिद्ध करण्यात येत आहे आणि त्या निधीची मागणी केंद्र सरकारमार्फत करण्यात येत आहे. तर लवकरच तुमच्या खात्यावरती तो हप्ता सुद्धा येणार आहे. त्यासाठी नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनल तुम्ही आताच सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा.